नुकताच दिल्लीच्या नोएडामध्ये एक प्रकरण गाजलं होतं. नमाज करण्यासाठी एका बागेमध्ये नकार मिळाल्यानंतर त्या समाजाच्या बांधवांनी दुसऱ्या बागेमध्ये नमाज वाचण्यासाठी परवानगी मागितली आणि त्यासाठी त्यांनी चक्क कोर्टाचे दरवाजे देखील खटखटावले. मात्र तिथे देखील त्यांच्या मागणीला काहीच उत्तर मिळालं नाही. त्यामुळे हे नेमकं काय प्रकरण आहे आणि त्याचं आता नेमकं काय होणार त्यावरचं त्यावरचा हा एक स्पेशल रिपोर्ट आपण पाहूयात.
अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर.
मागच्या महिन्यात दिल्लीच्या जवळील नोएडाच्या सेक्टर अठ्ठावन्न मधील सार्वजनिक बागेत namaaz ada करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांना पोलिसांकडून रोखण्यात आलं. त्यानंतर त्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यांनी कोर्टाची पायरी देखील चढली, मात्र त्यांच्या मागणीला वाटाण्याच्या अक्षता दाखवण्यात आल्या. त्यांनी कोर्टामध्ये याचिका देखील केली होती की त्यांना शेजारच्या दुसऱ्या एखाद्या बागेमध्ये नमाजाची परवानगी देण्यात यावी, मात्र त्यांच्या हाती काहीच पडलेलं नाही. यानंतर त्याचे पडसाद हे आपल्या राज्यातही दिसून आले. राजकारणी या नमाजाच्या मुद्द्यावरून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करायला लागले. कोणकोणत्या नेत्यांनी काय काय आरोप प्रत्यारोप केले ते देखील पाहूया.
असं आहे, हा नियम काही आज नाही आहे. कुठलाही धार्मिक कार्यक्रम असो, सांस्कृतिक कार्यक्रम असो, कोणाच्या खाजगी जागेत जर आपल्याला करायचे असतील तर त्या ठिकाणी साधारणतः मालकाची संमती घेतो. इलेक्शनमध्ये सुद्धा आम्हाला एखादा बोर्ड लावायचा असला किंवा जे घरावर झेंडा लावायचा असला तर आम्हाला मालकाची संमती घ्यावीच लागते. हा नियमच आहे सर्वसाधारण, यात नवीन काही नाही.
महाराष्ट्रातली आणि भारतातली तरुण पिढी विकासाच्या मागे उभी राहणारी आहे आणि विकास दाखवता येत नाही म्हणून मग नमाज पडायला त्या मालकाची एन ओ सी लागायला लागलेली आहे, जी पूर्वी कधी कुणी याचा विचारही करत नव्हतं. त्यामुळं भगव्या वेशातलाच माणूस मुख्यमंत्री असल्यावर त्याच्याकडून काय अपेक्षा करणार?
लोकांना आक्षेप आहे तर असं नाही वाटतं आम्हाला की तिथे जाऊन तुम्ही नाही बळजबरीने जबरदस्तीने तिथेच आम्हाला पळायचे आहे. हे एक तुमच्या आणि अल्लाच्या बीचमध्ये एक हे आहे. तुम्ही दुसऱ्या जागा शोधून जिथे कुणाचाही आक्षेप नाही, कुणाला कुणालाही वाद घालायचे नाही, तर त्या ठिकाणी जाऊन पडलं तर इतकं मोठा इश्यू नाही आहे. काही गार्डनमध्ये नाही तर तुम्ही एकटा कुठेही बसून हा नमाज पढू शकतं. आपण बघितलेले असेल की जे लोक ट्रॅव्हल करते तर ट्रेनमध्ये साईडमध्ये जाऊन ते पडतं. तर असा असाच हटधर्मी करायचं नाही की आम्हाला हेच गार्डनमध्ये पडायचे आणि कोणी आम्हाला थांबू थांबणार.
के सब मिलजुल करके एक दूसरे के लिए जो है एक, एक दूसरे को जगह देते हैं नमाज पढ़ने की, इबादत करने की। हर धर्म और मजहब के लोग अपनी अपनी इबादत जो है सब जगह कर लेते हैं, रोड पे भी कर लेते हैं, मैदानों में भी कर लेते हैं। नोएडा में आजकल जो कुछ भी हो रहा है वो सिर्फ एक सियासी और एक जो है कहना चाहिए पॉलिटिक जो है वहाँ पर हो रही है और सिर्फ जो है एक ख़ास बिरादरी के लोगों को, एक ख़ास मजहब के लोगों को जो है वो उससे रोकने की कोशिश की जा रही है। ये सिर्फ फिरका परस्ती इससे जाहिर होती है।
अर्थात नमाज पढण्याचा व ज्याचा जो धर्म आहे त्या त्या धर्म आणि परंपरेनुसार त्यांना त्यांच्या त्यांच्या धार्मिक स्थळी सर्व काही पाळण्याचा हक्क आहे. मात्र सार्वजनिक ठिकाणी वा कोणाच्या खाजगी मालमत्तेच्या ठिकाणी सार्वजनिकरित्या नमाज पठण करताना संबंधित संस्था वा व्यक्तींची परवानगी घेणं क्रमप्राप्त आहे. तसा आदेश संबंधित समाजाच्या उलेमांनी देखील दिलेला आहे आणि स्पष्ट केला आहे. मात्र मुस्लिम समाजाला सार्वजनिक ठिकाणी सामुदायिक प्रार्थनेला नोएडा पोलिसांनी बंदी घातल्याच्या विरोधात मुस्लिम समाजामध्ये मोठी नाराजी पसरली आहे. ठाण्यातील काही मुस्लिम बांधवांचं मतही आम्ही जाणून घेतलं.
इसके लिए कोई ना कोई परमिशन लेना ज़रूरी है. लेकिन हमारे मामला, ये जो मामला था, ये पर्सनल एक मामला ऐसा बना दिया गया है जिसमें कि वहाँ पे हमेशा नमाज नहीं होती थी. सिर्फ जुम्मा के दिन कुछ लोग बेचारे काम करते थे, उनको आजू बाजू में मौका नहीं मिलता था नमाज पढ़ने का, तो उस पार्क में नमाज पढ़ते थे. अब वो प्राइवेट जगह है किसी की या गवर्नमेंट की जगह है, लेकिन वो सिर्फ जुम्मा के लोग मजबूरी में लोग नमाज।
कैसा है, ये मसला हदीस से रिलेटेड हो, होता है, मगर हदीस से रिलेटेड होने के बावजूद कुछ अपनी भी सोच और समझ होती है। अब जैसे मेरा घर है, मेरे घर में जबरदस्ती अगर कोई घुस जाए तो मैं उसके खिलाफत करूंगा। तो किसी की भी प्राइवेट जगह हो या सरकारी जमीन हो, आप नमाज पढ़ रहे हो या कुछ भी इस्लामी काम करने से पहले आपको उसका परमिशन लेना जरूरी है। अगर सरकार उसके ऊपर आपत्ति लगाई है, अर्थात सरकार से परमिशन लीजिए और सरकार अगर परमिशन देती है तो वहां नमाज पढ़ने को कोई भी तकलीफ नहीं।
एकंदरीत आपल्या कोणत्याही कृत्यामुळे सार्वजनिक ठिकाणी इतरांना त्रास वा अडचण होत असेल तर शक्यतो अशा गोष्टी टाळाव्यात, असंच एकंदरीत समाज धुरीणांना वाटतंय. Bureau report, T V nine Marathi.